असेल की आपल्या घरामध्ये सारखे भांडण, वादविवाद, तंटा होऊ नये किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकेनासा झाला आहे, सर्व कमवलेला पैसा आपण आजारपणात आपला जात आहे किंवा व्यवसायामध्ये मंदी येत आहे किंवा नोकरीमध्ये अडीअडचणी मुलांना येत असतील किंवा नोकरी मिळतच नाही अथवा सतत वेगवेगळ्या चि काळजीमुळे ह्या गोष्टी निर्माण होत असतात. तर मैत्रिणींनो, आपण हे तीन उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता हा पहिला उपाय आहे. आपणास नित्यनेमाने आपण दररोज आपल्या घरामध्ये गायत्री मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र म्हणायला हवा. यामुळे जर घरात कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर तो कमी होण्यास सुरुवात होते किंवा घरात येणाऱ्या अडचणीची तीव्रता ही कमी होण्यास मदत होते. त्यासोबतच घरात होणारे नुकसान किंवा वाईट घडणाऱ्या.